Mumbai Tak brought to you by Badekar Group.
नमस्कार, मी पूजा. मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. उद्या म्हणजेच 20 तारखेला महाराष्ट्रामध्ये मतदान पार पडणार आहे. पण त्याआधीच जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. गोंधळ महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरेंसंदर्भात एक महत्त्वाची बातमी म्हणजे एक बातमी मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही बातमी खरी आहे का? या संदर्भामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून काय ॲक्शन घेण्यात आलेली आहे? ही बातमी, या बातमीमध्ये नेमकं काय आहे? ही बातमी कोणी व्हायरल केली आणि एकूणच या बातमी संदर्भात महाराष्ट्रामध्ये राजकारण का तापलेलं आहे, हेच सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत ही बातमी नेमकी काय आहे. तर याच्यामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की 1992च्या दंगलीतील सहभाग ही चूकच, माफ करा uddhav thackeray. आता उद्धव ठाकरेंनी हे कबूल केलेलं आहे की 1992च्या दंगलीतील सहभाग ही चूक होती, असं या बातमीच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. पुढे असं इथे लिहिण्यात आलेलं आहे की मुस्लिम नेत्यांसोबत झालेल्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंचा माफीनामा. आता यानंतर आपण आणखी खाली बातमी वाचली तर इथे राहुल पांढरे, मुंबई वार्तापत्र. आता ही बातमी खरी आहे का खोटी हे आम्ही तुम्हाला पुढे सांगणारच आहोत. या बातमी नंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून काय ॲक्शन घेण्यात आलेले आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ही बातमी कोणी शेअर केलेली आहे हे सुद्धा सांगणार आहोत. पण याच्या आतमध्ये नक्की काय लिहिलेलं आहे ते सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेणार आहोत. मुंबई महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडवून देणारी बातमी. उद्धव ठाकरेंनी मुस्लिम नेत्यांसोबत झालेल्या बैठकीमध्ये 1992च्या दंगलीच्या सहभागाबद्दल माफी मागितली आहे. या बैठकीला मुंबईतील मुस्लिम नेते मुफ्ती मोहम्मद इस्माईल, आसिफ शेख, फारुख शाह यांच्यासह मुस्लिम धर्मगुरू उपस्थित होते. मुंबईमध्ये मुस्लिम बहुल भागांमध्ये शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत. मुस्लिम धर्मगुरू आणि नेत्यांनी याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यामुळे मुंबईतील मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला. आदित्य ठाकरे यांच्या पुढाकाराने ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी संजय राऊत, अनिल परब उपस्थित होते. मुस्लिम नेत्यांसमोर उद्धव ठाकरेंनी घातलेल्या लोटांगणामुळे शिवसैनिक अस्वस्थ आहेत. उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्वाच्या मुद्द्याला सोडून मुस्लिम तुष्टीकरणाचे राजकारण सुरू केले आहे. 2019 पासून उद्धव ठाकरेंनी मतांच्या राजकारणासाठी हिंदुत्वाचा मुद्दा सोडला, मात्र त्याची मजल आता बाळासाहेब ठाकरेंना चुकीचं ठरवण्यापर्यंत गेलेली असल्याचं दिसतंय. मतांसाठी जन्मदात्या पित्याला खोटं का पाडलं असा प्रश्न सर्वसामान्य शिवसैनिकांकडून पडलेला आहे. एकूणच ही बातमी जर आपण बघितली तर यानंतर आता मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर ही बातमी व्हायरल होत आहे. आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. ही बातमी शेअर कोणी केली ते सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर ही बातमी खरी होती की खोटं होती हे आपण जाणून घेऊयात. जर आपण इकडे बघितलं तर नितेश राणेंनी ही बातमी शेअर केली होती त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर. आता ही बातमी कधी शेअर केली होती तर इकडे तुम्ही बघितलं तर नोव्हेंबर 18ला ही बातमी शेअर करण्यात आलेली होती. 18 नोव्हेंबरला नितेश राणेंनी ही बातमी शेअर केल्यानंतर सगळीकडे ती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये या बातमीवर रिॲक्शन यायला सुद्धा सुरुवात झाली. इकडे जर आपण बघितलं तर या बातमीवर कुणी कुणी काय काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत तर आपल्याला इकडे दिसेल की राणाजी मुझको माफ करना, गलती मारे से हो गई असं एकाने म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर कल तक जो शेखी मारते थे कि 1992 के दंगों से मुंबई को shivsena ने बचाया, वो देखो आज उसी बात पर सिर्फ वोटों की लाचारी के कारण मुस्लिम नेताओं से माफी मांग रहे हैं. या मोठ्या प्रमाणामध्ये ही बातमी व्हायरल झाली आणि त्यानंतर आता या बातमीवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून ॲक्शन घेण्यात आलेली आहे. त्यांनी काय ॲक्शन घेतली याआधी ही बातमी खरी आहे की खोटी आहे हे आपण जाणून घेणार आहोत. इकडे जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून हे ट्विट करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी असं इथे म्हटलेलं आहे की फेक बातम्या आणि फेक माणसांपासून सावधान, आणि ही बातमी फेक असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही सुद्धा जेव्हा आमच्या सोर्सेसना विचारलं, आमच्या प्रतिनिधींना विचारलं मुंबईतला, त्यांनी सुद्धा तेव्हा असंच सांगितलेलं आहे की राहुल पांढरे नावाचा कुठलाही पत्रकार मुंबईमध्ये नाहीये आणि मुंबई वार्तापत्र ज्या नावाने ही बातमी व्हायरल होतीये, ज्या पेपरच्या नावाने ही बातमी व्हायरल होतीये, असं कुठलंही अधिकृत वर्तमानपत्र नाहीये. त्याच्यामुळे एकूणच जर आपण सगळं बघितलं तर ही बातमी फेक असल्याचं दिसतंय. दुसरं महत्त्वाचं कारण ज्याच्यामुळे ही बातमी फेक होती हे समजतं, या बातमीची एकूण जर तुम्ही भाषा बघितली तर ही वर्तमानपत्रातली भाषा नाहीये. वर्तमानपत्रामध्ये एखाद्या माणसाचं मत आपण मांडतोय असं दिसत नसतं, पण इथून जर तुम्ही बघितलं 2019 पासून उद्धव ठाकरेंनी मतांच्या राजकारणासाठी हिंदुत्वाचा मुद्दा सोडला, हे एका स्पेसिफिक माणसाचं किंवा स्पेसिफिक पक्षाचं मत दिसतंय. त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर ही कोणीतरी ठरवून बातमी व्हायरल केल्याचं आपल्याला याच्यामध्ये दिसतंय आणि हेच आता सगळं या सगळ्यांवरून आता मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत आणि आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून कारवाई करण्यात यावी नितेश राणेंवर असं म्हणत निवडणूक आयोगाला पत्र लिहिण्यात आलेलं आहे. आता या पत्रामध्ये नेमकं काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर अनिल देसाई यांनी हे पत्र लिहिलेलं आहे निवडणूक अधिकाऱ्यांना. त्यांनी असं म्हटलेलं आहे की एकूणच जी बातमी नितेश राणेंनी खोटी बातमी पसरवलेली आहे त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने या संदर्भात कारवाई करावी. त्यांनी पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे की निवडणूक प्रचाराच्या अंतिम टप्प्यात माननीय पक्षप्रमुख श्री उद्धव साहेब ठाकरे यांच्याविषयी खोटा बदनामीकारक मजकूर सोशल मीडियावर खोट्या बातमीच्या आधारे पसरवल्याबद्दल, तर यांनी इथं असं लिहिलेलं आहे की उपरोक्त विषयान्वये माननीय निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून देण्यात येत आहे की भारतीय जनता पक्षाचे देवगड विधानसभेचे उमेदवार आणि पक्ष प्रवक्ते नितेश राणे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर uddhav thackeray यांच्याबद्दल एका खोट्या बातमीच्या आधारे बदनामीकारक मजकूर पसरवून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. एकूणच ही जी बातमी पसरवण्यात आलेली आहे ही खोटी आहे आणि ही बातमी खोटी असल्यामुळे ज्या ज्या लोकांनी ही बातमी व्हायरल केली होती, सोशल मीडियावर टाकली होती, त्या सगळ्या लोकांवर त्याचबरोबर नितेश राणेंवर कारवाई करा असं म्हणत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून आता या संदर्भामध्ये ॲक्शन घेण्यात आलेली आहे आणि नितेश राणेंवर कारवाई करण्यात यावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता एकूणच जर आपण बघितलं तर अशीच एक हिंदी बातमी सुद्धा मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होत होती, जी प्रणव डोगरा राष्ट्रीय उजाला प्रणव डोगरा या प्रतिनिधीने लिहिली होती आणि जी राष्ट्रीय उजाला या वृत्तपत्राची होती असं यातून आपल्याला दिसत आहे. पण आम्ही जेव्हा राष्ट्रीय उजालाच्या वेबसाईटवर गेलो तिथे आम्ही बघितलं, तिथे सुद्धा अशा संदर्भातली कुठलीही बातमी आम्हाला सापडलेली नाहीये आणि या बातमीमध्ये सुद्धा जी भाषा वापरण्यात आलेली आहे ती भाषा वृत्तपत्राची, वर्तमानपत्राची भाषा नाहीये असंच या सगळ्यांवरून दिसत आहे. त्याच्यामुळे या दोन्ही बातम्या ज्या की सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी 1992मध्ये ज्या दंगली झाल्या त्या संदर्भात माफी मागितली मुस्लिम समाजाला असं म्हणण्यात आलेलं आहे, ते खोटं आहे हे या सगळ्यांवरून दिसत आहे. आणि ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने या फेक न्यूजवर कारवाई करण्यात यावी असं म्हटलेलं आहे, त्याच्यावरून आता पुढे नितेश राणे या संदर्भात काय बोलतात हे सगळं आपल्याला पाहायचं आहे. पण या दोन्ही बातम्या हिंदी आणि मराठी ज्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत त्या बातम्या खोट्या आहेत हेच यावरून दिसतं. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.